पनवेल शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष तथा नगरसेवक सतीश पाटील यांच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांचा कळंबोली येथे तीस जुलै रोजी भव्य सत्कार समारंभ सोहळा पार पडला. तसेच सतीश पाटील यांच्या नेतृत्वावर व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या ध्येय धोरणांवर विश्वास ठेवत सामाजिक कार्यकर्ता शीतल माळवे व अनेक कार्यकर्त्यांनी शशिकांत शिंदे यांच्या हस्ते पक्षप्रवेश केला. यावेळी माथाडी कामगार नेते गुलाबराव जगताप, प्रदेश उपाध्यक्ष भावनाताई घाणेकर, युवक कार्याध्यक्ष प्रमोद बागल, प्रदेश युवक सरचिटणीस तुषार पाटील, युवक नेते मेहबूब शेख, शहर अध्यक्ष शहबाज पटेल, पनवेल शहर जिल्हा अध्यक्ष संजय ननावरे, महिला अध्यक्ष राजश्री कदम, युवक प्रदेश सचिव रॉबिन कंजुमन, आदित्य पाटील, युवती अध्यक्ष कावेरी राणे तसेच अन्य पदाधिकारी, स्थानिक नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या पनवेल महापालिकेमध्ये गेली पाच वर्ष जे तीन या बाजूला तीन नगरसेवक आम्हाला दिलं होतं, तिसरा नगरसेवक पन्नास मतांनी पडला आणि दोन नगरसेवक आमचे कळंबोलीमध्ये आले. कारण आपल्या इथं आता तर परिस्थिती शेतकरी कामगार पक्षाची बिकट झालेली आहे, त्यांचा विरोधी पक्षनेता त्या भारतीय जनता पार्टीत गेलेला आहे, त्यामुळे नाही तेवढी नामुष्की शेका पक्षाची होणारच आहे. परंतु आपल्यासाठी जो मतदार आहे आपण लक्ष द्यायला पाहिजे. आम्हाला जनसामान्यात ज्याप्रमाणे वागवतात शेतकरी कामगार पक्ष, लोकसभा झाली, विधानसभा झाली, विधान परिषद झाली, पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या, प्रत्येक ठिकाणी आम्हाला डावलले गेले. आता परवा तुम्ही जाणारच आहात, त्याविषयी आपण प्रत्येक वेळी जयंतराव पाटील साहेब, मेहबूबभाई शेख यांच्याशी मी निगडीत राहून प्रत्येक वेळी मी त्यांना सांगत असतो. आता पुढे साहेब महापालिका येणार आहे, इथे आता मालमत्ता कराचा बोजा त्यांनी डबल दुहेरी मालमत्ता कर आमच्या पनवेल महापालिकेला लावलाय, त्यासाठी आम्ही भांडतोय आणि त्याच्यावर यांनी व्याज लावलाय, पनवेल महापालिकेने व्याज लावलाय आणि शास्ती माफ केल्याची गाजरं दाखवली. म्हणजे काय तर दोन हजार सोळा पासून, खरं म्हणजे कायद्याने दोन हजार एकवीस पासून हायकोर्टाचा निर्णय आहे काय दोन हजार एकवीस पासून मालमत्ता कर घ्या, परंतु यांनी या शास्तीच्या जोरावर दोन हजार सोळा पासूनची आपल्यावर मालमत्ता कराचा बोजा घ्यायचं ठरवलंय. आणि शिंदे गट आणि भाजप दोघांमध्ये कॉम्पिटिशन चालली, दोन्ही बोलतात आम्ही केलं करून लोकांमध्ये त्यांना माहिती आहे नाचक्की झालेली आहे मालमत्ता कराच्या संबंधात पूर्णपणे यांची ना मालचक्की झालेली आहे, म्हणून ते शास्तीचं दाखवतात, गाजर दाखवतात लोकांना. त्याविषयी आपण आता महाविकास आघाडीमध्ये पण त्याविषयी मोर्चा निघणार आहे, आपण याच्यावर लक्ष द्याल. आणि येतं जे आहे महापालिका इलेक्शन त्यामध्ये आम्हाला समान अशी वागणूक मिळेल अशी मी अपेक्षा करतो. शिंदे साहेब आपण आलात, शिंदे साहेबांची माझी सदोतीस वर्षापूर्वीची जगताप साहेब, सदोतीस वर्षापूर्वीची जुनी दोस्ती आहे, आमचं पुरं कौटुंबिक संबंध आहे. आपण आलात साहेब, धन्यवाद देतोय. आणि आम्हाला ट्रान्सपोर्टच्या पण अडचणी आहेत, आपण वेळोवेळी इथे याल आणि या अडचणी सामावून घ्याल निश्चितप्रमाणे आम्हाला खात्री आहे. असेच तुम्ही वेळोवेळी येत जा आणि आम्हाला मार्गदर्शन करत जा. आणि इथे थांबते मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कळंबोलीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आता जो सांगितला की जवळजवळ शंभर टक्क्यापेक्षा जास्त लोकांच्यावर कर जो लावलेला आहे प्रॉपर्टी टॅक्सचा, तो अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्यामुळं ज्याला एक पहिलं दहा रुपये येत होता, आता तो शंभर रुपये यायला लागला आहे. आता एवढा मोठा कर जर आता लोकांनी जर भरायचा, पुढं आणखी तो वाढत जाणार. आणि सुविधा जर बघितल्या तर रस्त्याने चालता येत नाही, कधी गटारात माणूस जाईल ती कळत नाही, ही परिस्थिती आहे. त्यामुळे ह्या हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यावर अनेक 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 लोक अनेक पद्धतीनं भांडतायत, अनेक ठिकाणी त्यांनी अनेक फोरमतर्फे कुठं कुठं गेली, परंतु शेवटी आता याच्यावर आलेलं प्रकरण की नास्ती म्हणजे नसलेली नास्ती लावली आणि ती आता कोर्टामध्ये माफ केली. आता काय केलं ते त्यांची त्यांना माहीत. ते म्हणतात तिकडे माफ केली, लोकांना विचारलं तर ते म्हणते काहीच झालं नाही. म्हणजे नक्की काय झाले? हा कळंबोली शहराचा फार मोठा प्रश्न आहे. अनेक माथाडी कामगार या ठिकाणी राहतो, जसा नवी मुंबईमध्ये तिकडं माथाडी कामगार राहतो तसं कळंबोलीमध्ये राहिलेलं आहे. आपण इथं आलो, इथं आपल्याला शासनानं आणलं, छोटी घरं दिली, त्या घरामध्ये त्यावेळेला राहणं शक्य नव्हतं. आता कुटुंब वाढलं, लोकांनी वाढवलेली घरं आहेत, आपल्या गरजेप्रमाणे वाढली. ज्यावेळेला दोन हजार आठ सात पंचवीस आठ पंचवीस जुलैला जो पाऊस झाला, मला वाटतं पाचला, त्या त्यावेळेला कळंबोली शहर हे दहा फुटामध्ये पाणी, दहा फूट पाणी या कळंबोली शहरात होतं. खालचा कुठलाच भाग दिसत नव्हता. आणि सबंध लोकांची सगळी जी काय प्रॉपर्टी होती, जे काय घरदा घरात जरा सामान होतं, इव्हन the agreement केलेले पेपर होते ते सुद्धा सगळे वाहून गेले. मग लोकांना थोडीशी आम्ही बँकेकडून मदत करून वरती वाढवायला त्यांना त्या ठिकाणी संधी दिली आणि म्हणून माथाडी कामगार आज इथं टिकला, नाही तर माथाडी कामगार घरं विकून गेली असती. पवार साहेबांनी अनेक लढाई केल्यात. राष्ट्रवादी पार्टीची पार्टीच्या माध्यमातून अनेक लोकांना त्या ठिकाणी काम करण्याची संधी पवार साहेबांनी दिली. आणि त्या संधीमधून नंतर काय झालं, मी शिंदे साहेबांना एवढंच सांगणार आहे, मी काय राजकारणावर मी काय राजकारणातला फार माणूस नाही, परंतु माझा एवढंच आपल्याला म्हणणं आहे की साहेब, शिंदे साहेब आपल्यात कुवत आहे, आपल्या आपल्या मनगटात दम आहे, आपल्याला संघटन कौशल्य आपल्याकडे, पवार साहेबांनी आपल्याकडे एवढ्या मोठ्या महाराष्ट्राची ज्या अर्थी द्वारा दिलेली आहे त्या अर्थी दल आपल्या ह्या यशामध्ये, आपल्या ह्या आपल्या वाटचालीमध्ये आम्ही खंबीरपणाने आपल्याबरोबर राहू एवढंच त्या ठिकाणी बोलतो. आणि
पनवेलमध्ये साहेब ज्यावेळेला आपला पक्ष फुटला त्यावेळेला या पनवेलमध्येच काय पण रायगड जिल्ह्यात कुणालाच वाटत नव्हतं की सतीश पाटील साहेब पवार साहेबांच्या सोबत थांबतील.
पण सतीश पाटील साहेब नुसते पवार साहेबांसोबत थांबले नाही, तर त्यांनी पहिली सभा या पनवेलमध्ये शरद पवार साहेबांची, जयंत पाटील साहेबांची आणि अमोल कोल्हे साहेबांची एक मोठी सभा या ठिकाणी घेतली. त्यामुळे त्यांचं देखील कौतुक करावं तेवढं थोडं आहे. अनेक लोकांच्या सोबत त्यांचे संबंध होते, घरगुती संबंध होते, पण सतीश पाटील साहेब सारा गाव मामाचा आणि कुणी नाही कामाचा असा असण्यापेक्षा आता पवार साहेबांच्या पक्षामध्ये तुमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्याचं निश्चितपणानं चीज होईल. ठीक आहे, वेळ उशिरा येईल. बऱ्याचशा वक्त्यांनी आता मगाशी तुषारनी सांगितलं की आता काळ अडचणीचा आहे. काळ जरी अडचणीचा असला तरी आदरणीय पवार साहेबांनी, जयंत पाटील साहेबांनी आणि सुप्रियाताईंनी विश्वासानं शशिकांत शिंदे साहेबांच्यावर जबाबदारी दिली आणि शशिकांत शिंदे साहेबांचा प्रवास एक माथाडी कामगाराचा नेता ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेशाध्यक्ष हा प्रवास देखील मोठा आहे. त्यामुळं संघर्ष हा आपल्या पाचीला पुंजलेला आहे आणि संघर्षामध्ये मजा आहे. एक मंत्री चड्डी बनियानवर बसतायत आणि त्यांच्या समोर पैशाची बॅग आहे, एक पूजापाठ करतायत. म्हणजे महाराष्ट्राचं राजकारण हे कोणत्या दिशेने चाललंय? शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा हा महाराष्ट्र, आणि ह्या महाराष्ट्रामध्ये कसल्या पद्धतीचे राजकारणी हे आता पैशाच्या जीवावर आणि ईव्हीएमच्या जीवावर निवडून आले हे आपण बघतोय. पण आता ही चूक परत आपल्याला महानगरपालिकेमध्ये करायची नाही, म्हणून महानगरपालिकेमध्ये ईव्हीएम काय सतीश पाटील साहेब मॅनेज होणार नाही, त्यांचं आता भागले, विधानसभेला मॅनेज करू. पण महानगरपालिकेला आपण सगळ्यांनी जर चांगली मोठ बांधली, सातारा सांगली भागातील भरपूर लोक आहेत आणि आज गुलाबराव पाटील साहेब, गुलाबराव जगताप साहेब आज आपल्या स्टेजवर आहेत, त्यांच्या नावातच गुलाब आहे, म्हणून त्यांच्या नावात गुलाब असल्यामुळे त्यांचा सुगंध हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बळकटी दिल्याशिवाय राहणार नाही. घोड्याचं म्हणलं, तुम्ही घोडा आठवून दिला, म्हणून मी तुम्हाला सांगतो की आता उद्याची महानगरपालिका ही तीन महिन्यात लागेल, म्हणून तीन महिने आपण सगळे घोड्यासारखं त्या ठिकाणी राहावा. घोडा कधी बसलेला बघितलाय का? बघितलाय का? उभा झोपला तरी उभा राहून झोपतो का नाही? तसं आपण झोपायला काय उभा राहून झोपू नका, घरी जावा. पण दिवसभर भारतीय जनता पार्टी इथलं महापालिकेचं भ्रष्ट प्रशासन, इथलं जे महागाई बेरोजगारी वाढली, ह्या सगळ्या गोष्टी आपण चहाच्या टपरीवर जरी बसलो तर हे जर सांगायला लागलो तर निश्चितपणाने लोकांना त्या पटतील. म्हणून दिवस रात्र आपण घोड्यासारखं त्या ठिकाणी उभा राहून प्रत्येक वार्डात आपली शाखा त्या ठिकाणी स्थापन करून, आपली बूथ कमिटी स्थापन करून आपण सगळ्यांनी काम करावं. दुसरा मी घोडा हा शब्द याच्यासाठी वापरला की इथं युवकांची संख्या जास्त आहे आणि कोणतीही ताकद जर मोजायची असली तर ती हॉर्स पॉवर मध्ये मोजतात. मग ते एक हजार हॉर्स पॉवरचं मोटरसायकलचं इंजिन असू द्या, नाहीतर चाळीस हजार हॉर्स पॉवरचं जेटचं इंजिन असू द्या, तिथेही घोडा आला. आणि तिसरा मी घोडा हा शब्द याच्यासाठी वापरला की उद्याच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत या भारतीय जनता पार्टीला लावायचा.
ही खरे म्हटलं तर एक आव्हान आहे. पक्ष परत एकदा सत्तेत आणणं आणि कार्यकर्त्यांचा मनोबल वाढवणं, पक्ष संघटना मजबूत करणं. आदरणीय पवार साहेब असतील, जयंत पाटील, सुप्रियाताई, पक्षाच्या सगळ्या नेत्यांनी मला जी काही संधी दिली त्यामुळे आभार व्यक्त करतो. आणि हे चॅलेंज आहे समजायचं, सत्तेच्या असलेल्या लोकांना सत्तेपासून दूर करण्यासाठी माझे पक्ष परत मजबूत उभा करण्यासाठी प्रयत्न करणार. माझे पनवेलचे अध्यक्ष जे आहेत ते सतीशरावजी पाटील माझे मित्र आहेत. मला आनंद आहे की बरेच लोक पक्ष सोडून गेल्यानंतर पण हा नेता पवार साहेबांच्यावर प्रामाणिक राहिलेला आहे आणि त्यांनी आज हा कार्यक्रम घेतला. त्याचबरोबर सगळे माथाडी कामगार असतील, कार्यकर्ते असतील, पनवेल, कळंबोली या परिसरातले सगळे कामोठे वगैरे ठिकाणची लोक आलेले आहेत, कार्यकर्ते आलेले आहेत, त्यांच्यामध्ये हा सत्कार सोहळा झालेला आहे. आम्हाला ऊर्जा देणार असेल, भविष्यामध्ये लढण्याची जिद्द निर्माण करणार असेल. समस्या आहे, सरकार अकरा वर्ष बारा वर्ष इथे असताना सुद्धा साधारणतः या परिसरातले प्रश्न सिडकोचे महानगरपालिकेचे सुटलेले नाही आहेत, सुविधा नाहीत, अनेक अडचणी आहेत. त्याच्यावर शास्तिक शास्तिक करमाफीच्या बाबतीमधला श्रेयवाद आहे, परंतु दोन दोन वेळा व्याजासकट लोकांकडून पैसे घेतले जातात, त्याची नाराजगी आहे. या संदर्भामध्ये आवाज उठवणं किंबहुना या असलेल्या परिसरातल्या अनेक प्रश्नाच्या संदर्भातली माहिती मला दिलेली आहे. उद्याच आम्ही सिडकोवर आणि महानगरपालिका नवी मुंबई याच्यावर आम्ही मोर्चा काढतोय. सिडकोचे जे प्रश्न आहे उद्या मी सिडकोच्या बरोबर आम्ही शिष्टमंडळ नेऊ, त्यामध्ये सतीश रावांच्या माध्यमातून पनवेलच्या आणि या कळंबोली परिसरातल्या सिडकोचे प्रश्न आम्ही पहिल्या प्रथम मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत.